devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. अशी शपथ घेणारे ते एकविसावे नेते आहेत. त्यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर ते अनेक अशा विक्रमांना गवसणी घालणार आहेत जे आजवर भल्या भल्यांना जमले नाहीत. Records are made to be broken असं क्रीडा विश्वात अत्यंत चवीनं बोललं जातं आणि ते खरं सुद्धा आहे. म्हणजे आधी विक्रमादित्य सुनील गावस्कर यांचे विक्रम, मग पुढे जाऊन मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरने ते विक्रम मोडले आणि आज विराट कोहलीपर्यंत. तसंच राज्याच्या राजकारणात काही विक्रम आहेत, त्यातल्या काही विक्रमांना आज devendra fadnavis यांनी गवसणी घातली आहे, तर काही विक्रम येणाऱ्या पिढीसाठी ते घालून देतील. आधीच देशातला सगळ्यात तरुण महापौर म्हणून वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी शपथ घेतलेले पहिले महापौर असा विक्रम त्यांनी प्रस्थापित केला होता. याशिवाय त्यांनी इतरही काही पराक्रम गाजवलेत. devendra fadnavis यांच्या अशा काही गोष्टी ज्या येणाऱ्या राजकारणातल्या पिढीसाठी अत्यंत महत्त्वाचे माइलस्टोन्स ठरतील, अशा काही गोष्टी आज आपल्याला पाहायच्या आहेत. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती नवे असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा. devendra fadnavis यांनी त्यांचे हे शब्द तंतोतंत खरे करून दाखवले आणि ते आले दिमाखात, डौलात आणि विरोधकांना चारी मुंड्या चित करत. सक्रिय राजकारणात बत्तीस वर्ष काम केल्यानंतर जेव्हा मी पुन्हा येईन असं त्यांनी विरोधकांना सांगितलं होतं, तेव्हा त्यांच्या या विधानावरती अनेक मीम्स आली आणि त्यांना अगदी छानपणे सादरही केलं गेलं. आता देवेंद्र फडणवीसांची सद्दी संपली असा विरोधकांना विश्वास बसला, पण हरेल तो देवेंद्र कसला. त्याने एक पाऊल मागे घेतलं होतं ते मोठी उसळी घ्यायला आणि आज पुन्हा एकदा त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदाला गवसणी घातली आणि मी पुन्हा येईन हे खरं करून दाखवलं. मात्र मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यावरती आता देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस राजकारणातले विक्रमादित्य झालेत. यातला पहिला विक्रम म्हणजे राज्याच्या राजकारणात आजवर कोणीही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री झाला नाही. राज्यात जो उप होतो तो मुख्य कधीच होत नाही असं बोललं जातं. फडणवीस शिंदेंच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होते आणि आज ते मुख्यमंत्री झालेत, हा त्यांचा पहिला विक्रम. फडणवीसांचा दुसरा विक्रम म्हणजे त्यांनी युतीत सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री बनण्याचा मान मिळवलेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली सेना भाजप युती सत्तेत आली, त्यावेळेस मनोहर जोशी आणि नारायण राणे असे दोन मुख्यमंत्री आणि भाजपचे गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री झालेले महाराष्ट्राने पाहिले. पण त्यानंतर दोन हजार चौदा साली मोदी लाटेत राज्यातही महायुती सत्तेत आली आणि सर्वात आधी फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी दिल्लीश्वरांनी बसवलं. त्यावेळेस त्यांचं वय चव्वेचाळीस वर्ष होतं आणि शरद पवारांनंतर सर्वात तरुण मुख्यमंत्री राज्याने अनुभवला. त्यानंतर युतीत सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री होण्याचा मान आजही फडणवीसांच्या नावावरती आहे. राज्याला आजवर फक्त दोन ब्राह्मण चेहऱ्याचे मुख्यमंत्री लाभलेत, एक मनोहर जोशींच्या रूपात तर दुसरा चेहरा म्हणजे devendra fadnavis. याचं कारण म्हणजे भाजप जातीच्या राजकारणात अडकत नाही, त्यांना पात्रतेचा चेहरा लागतो जो फडणवीस आहेत. पाच वर्ष मुख्यमंत्रीपदाची टर्म पूर्ण करणारे फडणवीस हे राज्याचे दुसरे मुख्यमंत्री. सगळ्यात जास्त काळ मुख्यमंत्री होण्याचा मान वसंतराव नाईकांकडे जातो. ते एकोणीसशे त्रेसष्ट ते पंच्याहत्तर असे सलग बारा वर्ष मुख्यमंत्री होते.
सगळ्यात जास्त वेळा शपथ घेण्याचा विक्रम अर्थातच शरद पवारांच्या नावावरती आहे. ते चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री होते, मात्र त्यांना एकदाही मुख्यमंत्रीपदाची पाच वर्ष पूर्ण करता आली नाहीत. त्यांच्या खालोखाल तीन वेळा मुख्यमंत्री होण्याचा मान आता फडणवीसांना जातो आणि दोन हजार चौदा ते एकोणीस असा पाच वर्षांचा कार्यकाळ फडणवीसांनी पूर्ण केलेला आहे. यंदाही महायुती सरकारची आकडेवारी पाहता ते आपला कार्यकाळ पूर्ण करतील असा विश्वास आहे. महाराष्ट्रात राज्याची धुरा मुख्यमंत्री म्हणून तीन वेळा सांभाळणारे म्हणून राज्याचे तिसरे मुख्यमंत्री सुद्धा फडणवीस झालेत. याआधी वसंतराव नाईक आणि वसंतदादा पाटील यांनी राज्याचे तीन वेळा मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवलाय. यातले वसंतराव नाईक यांनी सलग तीन वेळा शपथ घेतली आहे. फडणवीसांच्या काळातच किंवा त्यांच्या हातात राज्याची सूत्र आल्यावरच भाजप विधानसभेला तीन टर्म शतकी मजल आपल्याकडे महाराष्ट्रात मारू शकलेली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष असताना त्यांच्या नेतृत्वाखाली स्वबळावरती निवडणूक लढणाऱ्या भाजपनं चौदा साली एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर एकसंघ शिवसेनेसोबत युतीमध्ये निवडणूक लढवून एकोणीस साली एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. तर यंदा म्हणजेच दोन हजार चोवीस साली विधानसभेच्या तब्बल एकशे बत्तीस जागांवरती भाजपनं मुसंडी मारली आहे. आणि हे आकडे फडणवीसांच्या राज्याच्या राजकारणात किती अभ्यास आहे त्यांचा आणि त्यांचं नेतृत्व किती भक्कम आहे हे सांगायला पुरेसे आहेत. तुम्हाला फडणवीसांबद्दल आणखी काही माहिती असल्यास तीही कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.